Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
वर्धमानभाऊ धाडीवाल यांच्यावर वाढदिवस निमित्ताने अक्षरशः शुभेच्छांचा पाऊस. निस्वार्थी समाजसेवक वर्धमान भाऊ धाडीवाल यांचा एकवीस मे रोजी बावन्नावा वाढदिवस होता. या वाढदिवसाला हजेरी लावणारी सामाजिक, राजकीय व इतर क्षेत्रातील मान्यवर मंडळी हे प्रामाणिकपणे सुरू असलेल्या वर्धमान धाडीवाल यांच्या समाजसेवेची पावतीच आहे. कोरोना काळात भुकेल्यांना अन्न असो की गरजवंतांना बंद मुठीने केलेली मदत, यामुळे नेहमीच ज्यांच्याकडे आदराने पाहिले जाते असे समाजसेवक वर्धमान भाऊ धाडीवाल हे आहेत. ज्यांना आधार असतो अशांना मदत करण्यासाठी म्हणजेच देखावा करण्यासाठी सर्वेच पुढाकार घेतात, मात्र निराधारांना आधार देण्यासाठी पुढे येणारे, प्रामाणिकपणे मदत करणारे नाव म्हणजे समाजसेवक वर्धमान भाऊ धाडीवाल हे आहेत. त्यांनी अनेक अपंगांची लग्न लावून दिली, सोबतच त्यांचा संसार थाटण्यासाठी आपल्या परीने सर्वतोपरी सहकार्य केले. अपंगांना कृत्रिम अवयव असो की अपंगांसाठी त्यांच्या गरजेवर आधार बनणारे, नेहमी त्यांच्यासाठी धावत जाणारे समाजसेवक म्हणजे वर्धमान धाडीवाल. वाढदिवस असला की गाजावाजा करायचा, मोठमोठे बॅनर लावत देखावा करत प्रसिद्धी मिळवायची, यापासून अलिप्त असणारे, ना गाजावाजा ना देखावा, अत्यंत साध्या पद्धतीने आपल्या कार्यालयात बसून आपल्या चाहत्या वर्गांच्या अत्यंत साधेपणाने शुभेच्छा स्वीकारणारे नाव म्हणजे वर्धमान भाऊ धाडीवाल हे आहेत. त्यांच्यावर लिहायला पुष्कळ आहे, पण एका वाक्या वाक्यात त्यांची समाजसेवा लिहायची म्हणजे वो अभी रुका नहीं, वो अभी थका नहीं, जीत चुका है दिल बहुत अपने कामों से, पर उसकी अदा में आज तक घमंड कभी दिखा नहीं. समाजसेवक वर्धमान भाऊ धाडीवाल यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी खासदार उन्मेष दादा पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यांनी शुभेच्छा व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम व कॉल करून प्रत्यक्ष भेटून त्यांना शुभेच्छा दिल्यात. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.